G V S अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बीसीएस काय आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना computer science किंवा कम्प्युटरमध्ये आवड असते हा त्यांच्यासाठी कोर्स असतो. हा कोर्स कसा करायचा, याची पात्रता, त्यानंतर याचा अभ्यासक्रम कोणता असतो आणि तुम्हाला दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीससाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर ती पूर्ण प्रोसेस आपण पुढे पाहूया.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की काय असतं बीसीएस. मित्रांनो, याचा लॉंग फॉर्म पाहायचं झालं तर याला bachelor of computer science, त्याला आपण बीसीएस असे म्हणतो. या कोर्समध्ये तुम्हाला कम्प्युटर सायन्सविषयी आणि कम्प्युटरचे प्रिन्सिपलविषयी शिकवलं जातं. बीसीएस ही पदवी तीन वर्षाची असून जर तुम्ही बी टेक जर केलं म्हणजे बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी कम्प्युटर सायन्समध्ये केली तर तो चार वर्षाचा कोर्स असतो, तुम्ही तोही करू शकता. आणि तो नसेल करायचा तुम्ही तीन वर्षाची बीसीएस डिग्री घेऊ शकता. आता बी सी एसमध्ये bachelor of science, B S C computer science अशा वेगवेगळ्या डिग्री असतात, त्यापैकी तुम्ही एक निवडू शकता. आणि जर बी सी एसच निवडायचं झालं तर तुम्ही हा कोर्सही चांगला करू शकता. याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत की याच्यानंतर तुम्ही कोणकोणते जॉब घेऊ शकता. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट असतो ते विद्यार्थी शक्यतो कम्प्युटर सायन्सला प्राधान्य देतात, कारण की त्यांना कम्प्युटरची आवड असल्यामुळे या क्षेत्र निवडण्यासाठी ते प्राधान्य देत असतात. मित्रांनो, कम्प्युटरची एक लँग्वेज असते, ती भाषा तुम्हाला या कोर्समध्ये शिकवल्या जाते. त्याचं आपण एक्झाम्पल म्हणून Java, C plus plus, Python अशी कम्प्युटरची विविध लँग्वेज असते, ती तुम्हाला तिथे शिकवलं जातं. आता आपण शॉर्टकट याचा रिव्ह्यू घेऊया की याची बी सी एसची खासियत काय आहे. त्यानंतर सांगायचं झालं तर या कोर्सचा जो कालावधी असतो तो तीन वर्षाचा आहे. मी सांगितलं तुम्ही B S C B C S केलं तर ते तीन वर्षाचं आहे आणि बी टेक केलं तर चार वर्षाचं असतं. आता बी सी एसला जो लॉंग फॉर्म आहे त्याला आपण बॅचलर ऑफ computer science असं म्हणून ओळखलं जातं. याची जी पात्रता आहे ती पात्रता तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के डिग्री सायन्स स्ट्रीममध्ये लागते, म्हणजे तुम्ही सायन्समध्ये पन्नास टक्के पाडले तर तुम्ही या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता. याची ॲडमिशन प्रोसेस ही मेरिट बेसवर असते, म्हणजे तुम्हाला बारावीचे जे टक्के मिळतात त्याच्यावर तुम्हाला ॲडमिशन मिळत असते. त्यानंतर काही एंट्रन्स एक्झाम होत असतात, त्या एंट्रन्स एक्झाम ह्या जर तुम्ही दिलेल्या असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळण्यास सोपं होऊन जातं आणि तुम्हाला फी पण कमी लागते. त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची सी यू ई टी नावाची एक्झाम आहे, त्याला आपण कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर तुम्ही I I T J double E mains देऊ शकता, त्याच्यानंतर बीट सॅट देऊ शकता आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये M S T C E T ही एक्झाम घेतली जाते, तीही तुम्ही देऊन या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. आता टोटल तुमचा या कोर्सचा जो फी आहे तो तीन लाखापासून सात लाख रुपये तुम्हाला या कोर्ससाठी लागू शकतात. तुम्ही हा जी डिग्री कंप्लीट केली तर तुम्हाला जॉब प्रोफाईल म्हणजे तुम्हाला नोकरी कोणत्या प्रकारची मिळते, तर तुम्ही ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करू शकता, सॉफ्ट डेव्हलपर म्हणून काम करू शकता, त्यानंतर सिस्टम आर्किटेक्चर म्हणून काम करू शकता, वेब डेव्हलपर म्हणून काम करू शकता, मोबाईल ॲप डेव्हलपर म्हणून काम करू शकता.
वेबसाईट तुम्ही डिझाईन करू शकता स्वतःसाठी. त्यानंतर तुम्ही कंपनीसाठी वेबसाईट डिझाईन करून देऊ शकता. त्यानंतर नेटवर्क इंजिनिअरिंग म्हणून काम करू शकता आणि लास्टमध्ये डाटा ॲनालिसिस इत्यादी प्रकारे तुम्ही इथे काम करू शकता. याच्यापेक्षाही वेगवेगळ्या जॉब असतात, ते तुम्ही घेऊ शकता. आणि ज्या टॉप रिक्रुटमेंट देणाऱ्या कंपन्या असतात त्याच्यामध्ये तुम्ही एच सी एलमध्ये जाऊ शकता. गुगल तुम्हाला as a software engineer, software developer म्हणून घेऊ शकते. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे, ते डायलट कंपनी, फेसबुक आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्या ऑर्गनायझेशन तुम्हाला या कोर्ससाठी, या वेबसाईट डिझाईनसाठी घेऊ शकतात. आय बी एमच्या मोठ्या कंपन्या आहेत त्या तुम्हाला घेऊ शकतात. आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला जी सॅलरी असते ती तीन लाख पर मंथ किंवा तीन लाख पर ॲनम मिळू शकते. तर ते बावीस लाखापर्यंत तुमची सॅलरी असते. आता तुमचा जसा जसा अनुभव असतो तसं तुम्हाला जास्त पेमेंट तिथे दिलं जातं. आता कोणाला एक एक कोटीपर्यंत पॅकेज आहे. आता ते तुमच्या अभ्यासक्रमावर डिपेंड असतं आणि अनुभवावर डिपेंड असतं. आता मित्रांनो, आपण यासाठी प्रवेश कसा घ्यायचा याबद्दल थोडीफार माहिती घेऊया. मित्रांनो, बी सी एसमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला आणि या विषयापैकी तुम्हाला computer science तुमचा बारावीमध्ये, समजा तुम्ही बारावीमध्ये असाल, तुम्ही सायन्स स्ट्रीमला असाल तर त्याच्यामध्ये एक ऑप्शन म्हणून तुम्ही computer science जर विषय निवडा तर तुम्हाला तिथे ॲडमिशन घेण्यास सोपं होतं. आता तुम्हाला बी सी एस जर कन्फर्म करायचं झालं तर तुम्हाला बारावीमध्ये computer science हा सब्जेक्ट असून तुम्ही मान्यताप्राप्त कोणतेही जे बोर्ड आहे त्याच्यामध्ये तुम्ही दहावी आणि बारावी प्लस पन्नास टक्क्यासारखं पास झाले पाहिजे. त्यानंतर तुम्ही I I T mains किंवा बीट सॅट किंवा M S T C E T यापैकी कोणतीही राष्ट्रीय स्तराची, राज्यस्तराची एक्झाम पास झालेली पाहिजे. या एक्झाम तुम्ही दिलेल्या पण असाल तर तुम्हाला तरी ॲडमिशन मिळण्यास सोपं होतं. त्यानंतर तुम्ही बारावी विज्ञानामधून फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ आणि सोबत लँग्वेजचा सब्जेक्ट इंग्लिश पास झालेला पाहिजे. त्यानंतर तुम्ही दहावीनंतर तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्सही केला असेल तर तुम्ही बी एस सी बी सी एसला ॲडमिशन घेऊ शकता. काही असे कॉलेजेस आहे की ते विज्ञान शाखेच्या व्यतिरिक्त तुम्ही एखादी वेगळी शाखेची डिग्री घेतली असेल तर तुम्हाला ते ॲडमिशन देऊ शकतात. फक्त हे काही काही कॉलेज असतात त्याच्यामुळे तुम्हाला विचारावं लागेल की तुम्हाला ॲडमिशन देणारे काही कॉलेज आहे का, की जे आमची सायन्सची डिग्री नसताना किंवा सायन्सचा डिप्लोमा नसताना, समजा आम्ही बारावी सायन्स केलं नाही सर, फक्त डिप्लोमा केला किंवा एखाद्या आम्ही कॉमर्समधून डिग्री केली तर आम्हाला ॲडमिशन मिळते का, तर त्या कॉलेजवर डिपेंड असतं की तुम्हाला ते देतील का नाही. त्यानंतर काय असे कॉलेजेस आहे की ते प्रवेश परीक्षा न घेता तुम्हाला डायरेक्ट ॲडमिशन देऊ शकतात, ते त्या फक्त त्या कॉलेजवर डिपेंड असतं. आता या बी सी एससाठी सिलेबस कोणकोणता असतो, जर तुम्ही ॲडमिशन घेतली तर तुम्हाला सिलेबस कोणकोणता पाहायला मिळेल ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला problem solving using computer science, C programming हे फर्स्ट इयरमध्ये सिलेबस असतो. त्यानंतर file organization and fundamental database हा दुसरा टॉपिक त्याच्यामध्ये, computer science practical paper one, computer science practical paper two असे विविध विषय त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्सचा पहिला पेपर आणि इलेक्ट्रॉनिक्सचा पहिला पेपर हा फर्स्ट सेमचा सिलेबस आहे. त्यानंतर तुम्ही सेकंड इयरचा जो सिलेबस पाहिला त्याच्यामध्ये data structure using C C म्हणजे सी लँग्वेज आहे. त्यानंतर रिलेशन डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टम आहे, object oriented concept and using C plus plus आहे, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे. त्याच्यानंतर डाटा स्ट्रक्चर प्रॅक्टिकल आणि सी प्लस प्लस प्रॅक्टिकल्स आहे, त्यानंतर practical mini project using software engineering techniques आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचा पेपर दुसरा आणि इलेक्ट्रॉनिक्सचा पेपर दुसरा. आणि लास्ट इयर थर्ड इयरला तिथं तुम्हाला सिलेबस थोडा मोठा असतो. याच्यामध्ये तुम्हाला system programming, operating system, theoretical computer science, compiler construction, computer network one, computer network two, internet programming one, programming two, त्यानंतर कम्प्युटर ग्राफिक्स, सोबतच programming Java one, programming Java two, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट ओरिएंटेड सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग हा असा कोर्स आहे. त्यानंतर कम्प्युटर ग्राफिक्स आहे, सिस्टम प्रोग्रामिंग प्रॅक्टिकल आहे, ऑपरेटिंग सिस्टम प्रॅक्टिकल आहे, Java programming practical, internet programming practical आणि computer graphics using Java project. अशा प्रकारे तिथं तुम्हाला सिलेबस पाहायला मिळेल. आता तुम्ही ही डिग्री कंप्लीट केली, एवढा सिलेबस कंप्लीट केला, डिग्री मिळाली, तर तुम्हाला काम कोणतं मिळणार आणि त्याचं पॅकेज किती असतं ते पहा. मित्रांनो, तुम्ही I T project manager म्हणून काम करू शकता, त्याचा तुम्हाला चौदा लाखाच्या वरती पॅकेज मिळत असतं. तुम्ही ॲज अ वेब डिझायनर म्हणून काम जर लागलं असतं तुम्हाला तर तुम्हाला आठ लाख प्रतिवर्षापासून पॅकेज सुरू होतं. त्यानंतर तुम्ही प्रोग्राम ॲनालिस्टिस्ट म्हणून काम केलं किंवा तुम्ही ॲज अ जॉईन झाला तर तुम्हाला चार लाख सुरुवातीचं पॅकेज असतं, त्यानंतर तुमचं पॅकेज वाढतं. तुम्ही डेटा अनालिटिक झाला तर तुम्हाला दोन लाखाचं स्टार्टिंगचं पॅकेज असतं. तुम्ही फुल स्टॅक वेब डेव्हलपर झाला तर तुम्हाला सात लाखाचं पॅक स्टार्टिंगचं असतं. आणि जर ऑदरमध्ये पण पाहिलं झालं तर तुम्ही प्रोजेक्ट लीड करू शकता, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करू शकता, त्यानंतर ऑपरेटिंग मॅनेजर म्हणून काम करू शकता, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करू शकता, <clears throat> system प्रशासक म्हणून आणि डेटा विश्लेषण म्हणून असे काम करू शकता. तर मित्रांनो, ही डिग्री केली तर खूप महत्त्वाची असं तुम्हाला पुढं करिअर मिळतं, तुम्हाला पगार चांगला मिळतो, तुमचं भविष्य चांगलं होऊ शकतं. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला विविध डिग्रीची माहिती घ्यायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या मित्रांपर्यंत या डिग्रीचा व्हिडिओ पाठवा मित्रांनो, कारण की ही डिग्री काय आहे त्यांना पण कळू दे की बीसीएस काय असतं, B S C computer science काय असतं. तुम्हाला bsc computerscience विषयी माहिती पाहिजे असेल तर वरती एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर काही या व्हिडिओबद्दल प्रश्न असतील किंवा तुम्हाला वेगळ्या डिग्रीबद्दल माहिती पाहिजे असेल तर तो कमेंटमध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.